चला तर मग आज बनवूया मस्त अशी खमंग शेंगदाण्याची आणि लाल मिरच्याची चटणी. बघू शकता, दिसताच तोंडाला पाणी सुटलंय. नमस्कार, मी दुर्गा, Durga's recipeमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत करते आणि वेळ वाया न घालवता पुढच्या रेसिपीला सुरुवात करते. उन्हाळा म्हटलं की कोणतीही भाजी बनवा, खाऊच वाटत नाही. त्यामुळे जेवणासोबत आंब्याची चटणी, ठेचा किंवा शेंगदाण्याची चटणी, करहाळ्याची चटणी काहीतरी तोंडी लावायला हवं असतं. त्यासाठी काय केलं, मस्त शेंगदाणे घेतले आणि मंद आचेवर छान खरपूस होईपर्यंत भाजून घेतले. म्हणजे थोडे थोडे तडतडायला लागले की गॅस बंद करून घ्यायचा आणि एका ताटामध्ये काढून घेतले. आणि त्याच कढईमध्ये काय केलं, लाल मिरच्या घेतलेल्या आहेत वाळलेल्या, त्या घालून घेतल्या. उन्हाळा आहे, तिखट थोडं कमीच टाका, म्हणून मी इथे कमी मिरच्याच घेतलेल्या आहेत. तुम्हाला जर तिखट जास्त आवडत असेल तर जास्त घ्या. मिरच्यामध्ये काय करायचं, थोडंसं तेल घालायचं आणि मस्त अशा त्या पण छान भाजून घ्यायच्या आहेत. व्यवस्थित कमी गॅसवर भाजून घ्यायच्या, वाळलेल्या आहेत त्यामुळे जळतील म्हणून गॅस कमीच करून घ्यायचा. व्यवस्थित भाजून घेतल्या. आता काय करायचं, ह्या मिरच्या गॅस बंद करून त्या ताटामध्ये काढून घेऊयात आणि हे सर्व मिश्रण आपल्याला थंड करून घ्यायचं आहे चटणी वाटायच्या आधी. काय होतं, गरम असतं त्यामुळे वातडपणा असतो यामध्ये, तेलकट शेंगदाणे असतात म्हणून किंवा मिरच्या थंड झाल्या की अगदी खरपूस होतात. हाताने जर त्याला मोडलं तर लगेच मोडल्या जातात. बघू शकता अगदी खुसखुशीत भाजल्या गेलेल्या आहेत आणि शेंगदाणे पण आपले थंड झालेले आहेत. आता काय केलं, एक दोन ते तीन गाठे मी लसणाचे सोलून घेतलेले आहेत. अर्धवटच सोलायचे आहेत, पूर्ण व्यवस्थित सोलायचं नाही आहे. मीठ घेतलेलं आहे चवीसाठी आणि इथे एक ते दीड चमचा जिरं घेतलेलं आहे. आता हे मिक्सरमधून न काढता मी पारंपरिक पद्धतीने खलबत्त्यामध्येच चटणी कुटून घेणार आहे, कारण खलबत्त्यामध्ये कुटण्याची जी चव असते ना ती जरा वेगळीच असते आणि खायला पण खूप छान लागते. मिक्सरमधून काय होतं, एकदम बारीक अशी वाटल्या जाते किंवा थोडंसं कमी जास्त होऊ शकतं, पण खलबत्त्यामधली जी चटणी असते ना ती चवीला खूप छान लागते. थोडे शेंगदाणे अजून यामध्ये आधी घालून घेतले आणि मस्त बारीक असे कुटून घेतले. बघू शकता काही जाड काही बारीक असे मस्त व्यवस्थित असं हे कुटून झालेलं आहे. आता काय करायचं, यामध्ये थोडंसं चमच्याने मिक्स करून घेतलं की त्यामध्ये अर्धा लसूण मी यामध्ये घालून घेतलेला आहे, कारण शेंगदाणे अर्धेच वापरलेले आहेत त्यामुळे लसूण मी यामध्ये अर्धा वापरून घेतलेला आहे. त्याचबरोबर अर्ध जिरं टाकून घेतलेलं आहे आणि चवीपुरतं मीठ पण टाकून घेतलेलं आहे. आणि याला काय करूयात, आता थोडंसं आणखीन आपण कुटून घेऊयात, म्हणजे थोडं जे लसूण आहे तो बारीक होईल आणि थोडा मिक्स होऊन जाईल. थोडंसं कुटून झालं की यामध्ये काय करायचं, ज्या आपल्या वाळलेल्या ज्या आपण भाजून घेतलेल्या मिरच्या आहेत ना त्या घालून घ्यायच्या आणि त्या आपण कुटून घ्यायच्या.
भाजून छान खरपूस झालेले आहेत थंड झाल्यामुळे. थोडा वेळ याला काय करायचं, अशाच पद्धतीने कुटून घ्यायचं आणि नंतर चमच्याने याला परत मिक्स करून घ्यायचं, म्हणजे सर्व व्यवस्थित हे मिक्स होतं. आता याला अजून आपण आता कुटून घेऊया. छान व्यवस्थित शेंगदाण्याचा, लसणाचा, जिऱ्याचं मीठ आणि मिरच्या सर्व छान एकजीव होईपर्यंत या खलबत्त्यामध्ये कुटून घेणार आहोत. व्यवस्थित असा एकसारखा कलर झाला की नंतर ही चटणी तुम्ही बघू शकता मस्त झालेली आहे. आता आपण ही चटणी मोकळी करून घेऊया. खलबत्त्यामध्ये घातलेले आहे त्यामुळे गच्च बसलेली आहे बुडामध्ये. व्यवस्थित चमच्याने मोकळी करून घेऊया आणि एका दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घ्यायचे. बघा मस्त एकसारखा असा हा कलर झालेला आहे आणि चटणी पण खूप मस्त झालेली, सुगंध तर इतका छान येतोय. आता जे उरलेले शेंगदाणे आहेत ती झाली पहिली पद्धत आणि ही दुसरी पद्धत. एकदाच शेंगदाणे, मिरच्या, लसूण, जिरं आणि मीठ एकत्रच घालून घ्यायचं आणि कुटून घ्यायचं. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवीन नवीन पारंपरिक व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा. बघू शकता तुम्ही व्यवस्थित असं एकत्रित कुटून घेतलेली आहे आणि पहिली कुटलेली चटणी आणि आता कुटलेली चटणी एकसारखीच दिसतीये. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. नमस्कार.